Kalyandombivali महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आजपर्यंत एकूण 5 कोविड पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यापैकी एका महिलेचा मृत्यू 3 दिवसांपूर्वी झाला आणि आज एका 67 वर्षीय पुरुष रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. सदर रुग्णाला इतर सहव्याधी देखील होत्या, जसे की हायपरटेन्शन आणि पॅरालिसिसचे स्ट्रोक येऊन गेलेले होते. उर्वरित 3 रुग्णांपैकी एका रुग्णावर व्यवस्थितरित्या उपचार होऊन त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे. उर्वरित 2 रुग्णांवर उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.